करपल्लवी भाषा बोलवत्यात त्यांना. 400 वर्षापूर्वीची ही म्हणजे वंश परंपरा आहे आणि शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये गोंधळांचा गोंधळ चालला होता आणि ते गोंधळाच्या दरबारामध्ये हे करपल्लवी भाषेचा वापर केला.
कार्यक्रम
आणि मित्रांनो, आज आहे कारल्याची भजी.
हे असं बनवायचं, हे असं गुंडळायचं.
गुंडल गुंडल खोस करायचं. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी कोळी यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Nishant Patil Edits आणि मी निशांत पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे गणपतीचा चौथा दिवस आणि आज चौथ्या दिवसाचा चौथा व्लॉग आहे. जर अगोदरच्या 3 दिवसाचे व्लॉग तुम्ही बघितले नसेल तर नक्की जाऊन चेक आउट करा, आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहेत. तर चला आज चौथ्या दिवसाला सुरुवात करूया आणि आजच्या दिवसामध्ये जे काय होईल ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्कीच बघायला भेटेल. तर ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आणि अशा नवनवीन भन्नाट व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला ब्लॉगकडे वळूया.
माझ्या हिराबाई आजीच्या गुणाचा 501 रुपया लावला.
भागीवंताच्या बाळानं केला कुळीचा उदार ग भागीवंताच्या लेकीने. पुण्यवानाच्या बाळानं त्याच्या वंशी जन्म घ्यावा, त्याचं नाव बायका बाबा ग वंश कुळीला येऊनी. ज्याच्या वशी नाही कोण ग त्याचं नाव कोणवादी ग. भाग्यवंताच्या बाळाने ग वंश कुळीला येऊनी. आई वडिलाची पुण्याई ग पुण्यवानाच्या लेकीने. सासरघर माहीर घर दोन्ही कुळीचा उदार, धर्म मांडला ग मांडवला.
बघा, असे इशारे करून नाव सांगतात.
तुझ्या नावाला ग निशांतातून धर्म केला. निशाणा तुझ्या तरी ग गजानन तुझ्या नावाला. निशाणातून धर्म आजूचा मांडीला. आजू मरणाच्या येळेला जवळ बोलावला ना तुला. पाणी पाजला तुला गेला सोडून संसाराला. पाणी घोटला तुला ग बोलता बोलता प्राण गेला. एवढ्या निशाणातून ग धर्म आजूचा मांडीला. गजानन आजूची पुण्याई नातूला. पुण्यवान बाळा ग निशाण नातूला. धर्म आजूचा मांडला ग मांडला.
हे आपले छत्रपती शिवाजी महाराज होते ना, त्यांनी त्यांचे बहिर्जी नाईक त्यांनी सुद्धा या कलेचा वापर करून ही परंपरेची वाडावडिलापासून आलेली कला आहे.
गुप्तहेर खाते.
गुप्तहेर खात्यामध्ये हे वापरली त्यांनी महाराजांनी त्यावेळेला आणि किल्ले सर केले, बहिर्जी नायकांनी वापरले. बापू बी सांगतात काहीतरी नाही का? बापूला पण माहिती आहे त्यांना. बापू सांगा या इकडे. परंपरेची वाडावडिलापासूनची आहे ना?
हा.
हा.
जुनी.
जुनी जुनी बाराखडी लिपी.
सांगा त्यांना.
मोडीतली मोडी.
करपल्लवी भाषा बोलवतात त्यांना.
हा.
400 वर्षापूर्वीची ही म्हणजे वंश परंपरा आहे आणि शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये गोंधळांचा गोंधळ चालला होता आणि ते गोंधळाच्या दरबारामध्ये हे करपल्लवी भाषेचा वापर केला, सांकेतिक खुणाचा वापर केला.
कार्यक्रम.
आणि त्या महाराजांनी आमच्या गोंधळांना बोलवून घेतलं आणि ते भैरजी नायकांना सांगितलं.
हा.
गुप्तहेर हात खात्याचे भैरजी नाईक हेड होते, म्हणजे प्रमुख होते काय. आणि मग ती भैरजी नायकांची गोंधळ्यांची गाठ घालून दिली आणि अशी करपल्लवी भाषेमध्ये सांकेतिक खुणामध्ये भैरजी नायकांना शिकवलं आणि मग ते किल्ले सर केले.
मग बहिर्जी नाईक शिकले. किल्ले सर केले.
सुरतची लूट काय, कोंढाणा किल्ला काय, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेक लुटी त्या सांकेतिक भाषेमध्ये
शेलार मामा, तानाजी मालुसरे, सूर्याजी बंधू, सूर्याजी संभळ.
शेलार मामा, तानाजी मालुसरे, हे आमचं योगदान आहे ना शिवाजी महाराजांना, म्हणजे आमच्या गोंधळाचे भाषेचं योगदान एक बहिर्जी नायकांनी घेतलं काय. आणि मग ते गडकोट किल्ले सर करायला मदत झाली त्यांना.
तेव्हा आपला हे स्वराज्य स्थापन झालं.
स्वराज्य स्थापन झालं.
असे.
तर ते आमच्या बी लक्ष दिलं पाहिजे त्यांनी.
आपले दत्तात्रय शंकर शिंदे, पुन्हा येवलेवाडी, हे आपले संजय भाऊ, कोंडेभाऊ.
जगताप. संजय कोंडीबा जगताप.
हां.
रामदास.
ज्ञानोबा माळवे, रामदास ज्ञानोबा माळवे. आम्ही ही परंपरेचे वारसा चालवतोय मोर.
आणि आमच्या पिढीला जर जतन केलं तुम्ही, आम्ही आलो तुमच्या दारामध्ये, तर हाडजीला आपले करावं नाही, दारात उभा करावा काय हे आमचं म्हणजे हां.
काय काय लोक कळत नाही.
कळत नाही.
हां.
हां. म्हणजे तुमच्या पिढीला ना आमची हे पण म्हणजे संस्कृत सुद्धा कळणार नाही आणि तुम्ही आम्हाला ओळखणार पण नाही, पण आमची पिढी पण करणार नाही, पण ओळखली तर करणार.
काय काय परंपरेच्या लोकांना कळतं.
हां, बरोबर. तुम्ही म्हणजे कधीपासून करताय हे?
400 वर्षापासून.
400 वर्ष म्हणजे पिढ्यान पिढ्या हे चालत आलेलं आहे. चांगली गोष्ट आहे, कारण आपली परंपरा जपणं ही एक मोठीच गोष्ट आहे आजकालच्या युगामध्ये. धन्यवाद, एक नंबर भारी काम करताय तुम्ही. धन्यवाद, धन्यवाद. हे आपला बाप्पा बघा असा शांत एकदम निवांत बसलेला आहे. अगरबत्ती लावून घेऊया. गणपती बाप्पा मोरया. प्रसादाला बघा मस्तपैकी काजू बदाम आहे, काजू बदाम खाऊन घेऊया, प्रसादाप्रमाणे खाऊया. गणपती बाप्पा मोरया. मंडळी आलेले आहेत. <laughs> पद्धतशीर पिशवी फलावराला. आणि मित्रांनो आज आहे कारल्याची भजी आणि याच्यामध्ये काय काय टाकलं बाबा? बेसन,
बेसन, मीठ, गरम मसाला, हळद,
धना जिरा,
धना पावडर, जिरा नाही,
हा धना पावडर आणि बेसन, मीठ. मीठ टाकलंय का पहिलाच मिठाने हे केलं?
मीठ पाहिलं, मिठामध्ये पहिलं मला पुन्हा गॅस जरा कमी कर.
हे बघा मस्तपैकी भजी आहे एकदम.
कुठे साईडला आहे?
या साईडला, हा हा त्या साईडला कमी. हे बघा मस्तपैकी एकदम भजी सोडलेली आहे, कारल्याची भजी, नवीन मेन्यू आजचा. मित्रांनो मस्तपैकी फ्राय झालेलं आहे आणि हे बघा डायरेक्ट बोंबल्याच वाटतं. पद्धतशीर. मंडळी बघा मित्रांनो, काय माहिती ही काय मास्टर शेफ हॉटेल मॅनेजमेंट वाला. हे बघ असा हातावशी टाक, हे बघ हर्ष असा. यो नवीन आहे, नवीन आहे, शेप नवीन आहे. मित्रांनो आज आहे स्प्रिंग रोल मेनू आणि हे बघा बॅटर आतमधलं तयार झालेलं आहे आपला स्टफिंग. तर चला आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया.
हे असं बनवायचं, हे असं गुंडलायचं.
गुंडल गुंडल खोस करायचं.
जमत नाही.
हे असं पॅक करून
रेडी ठेवून द्यायचे. आणि यो कुठला? ही होडी आहे, होडी. तिथे बाकीचं वल्ल.
फुकट नाही ना घालवला आम्ही. काय का आपला.
आता बघा कसा बनवतात. सांगा वहिनी, कसा बनवतात?
ही नूडल घ्यायची, याच्यात टाकायची.
ही नूडल घ्यायची, याच्यात टाकायची, रोल रोल करायची.
तुझा रोल करा ती तिकडं.
अरे. स्प्रिंग रोल्स घेतात तलाला, हे असे रोल्स करून पद्धतशीर. हे बघा, असं काच करा कर खूप पद्धतशीर. हे बघा, यातमध्ये नूडल्स, हा का नूडल्स असं अल्टी पलटी. खाऱ्या घालून खाऱ्या. आणि आपले स्प्रिंग रोल्स खायला रेडी आहेत. मित्रांनो, पद्धतशीर तयारी करून आणि नऊवारी वगैरे नेसून आलेले आहेत. प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे. कोण आहे choreographer? Viru sir, Viru sir. हे बघा, कोरिओग्राफर भुशी का खाते. परफेक्ट परफेक्ट, भारी, एक नंबर. गेटअप पण भारी ना, डान्स पण भारी. कोरिओग्राफर गाणं बसलाय. प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे. डीजे डीजे बाबा इन the mix. कडक कडक, एक नंबर, मस्त. अजून आहे कुठली फरमाईश?
अरे भारी रील्स रील्स वर त्याने फक्त 30 सेकंद. याला बोललेलो 12ला या. कितीला बोलले रे? 12:30 ना? 12:30ला बोललेलो, बोलतो मी 12लाच येतो. आणि आला कितीला? याचे कितीला टायमिंग? 12:45ला. स्प्रिंग रोल संपल्यावर 12:50. सगळा संपल्यावरती आली तीन माणसं. ते पण याचे बोललास म्हणून ना?
मी जबरदस्ती घेऊन आलो म्हणून ते.
हा, आणि काय केला 10:30ला रेडी होऊन? आमचं मत
आम्हीच आले राहिले.
तोडके.
मुझे छोड़ के.
Review, third umpire, third umpire. तर मित्रांनो, असा होता गणपतीचा चौथ्या दिवसाचा ब्लॉग. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि अशा नवनवीन भन्नाट व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ज्यांना कोणाला हे गावातले गणपती अनुभवायला भेटत नाही त्यांच्यासोबत हा नक्की ब्लॉग शेअर करायला विसरू नका. तर चला, हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. येतो.
भारी गणपतीची स्वारी माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. हाका गाडी माझ्या कोकण मोडी वारी न येवा अशी न येवा नाही तर सुसाट.